नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Result या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, maharashtra police bharti दोन हजार चोवीसचे जे मैदानी चाचणी आहे, मैदानी चाचणीचे हॉल तिकीट जे आहेत ते जवळपास सर्व जिल्ह्यांचे या ठिकाणी आलेले आहेत. खूप साऱ्या मुलांना हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी अडचणी येत आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करणार आहात. मित्रांनो, हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी दोन पर्याय आहेत. तर मित्रांनो, पहिली पद्धत म्हणजे तुम्ही या ठिकाणी maharashtra police bhartiच्या ऑफिशियल वेबसाईटवर येऊन या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी युजर नेम म्हणजे तुमचा ईमेल I D आणि तुमचा जो पासवर्ड आहे, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरते वेळेस जे ईमेल I D दिला होता आणि जो पासवर्ड टाकला होता तो ईमेल I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. आणि तुमचे कोणकोणत्या जिल्ह्याचे मैदानी चाचणीचे हॉल तिकीट जे जनरेट झालेले आहेत ते तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला दिसून येतील. तर मित्रांनो, दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, येथे एक लिंक आहे, शारीरिक चाचणी प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा. तर मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी दुसरा ऑप्शन आहे, तुम्ही इथे तुमचा जो अर्ज क्रमांक आहे, जो तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. आणि ॲप्लिकेशन नंबर समोर तुम्हाला तुमचा जो डेट ऑफ बर्थ आहे तो टाकायचा आहे. मित्रांनो, डेट ऑफ बर्थ टाकता वेळेस पूर्ण असं सलग लिहायचं आहे, मध्ये एकही डॅश किंवा स्पेस द्यायचा नाहीये. पुढे तुमचं जे डेट ऑफ बर्थ आहे ते असेल सतरा पाच एकोणीसशे ब्याण्णव, तर तुम्हाला या ठिकाणी सतरा झिरो पाच एकोणीसशे सत्त्याण्णव असं टाईप करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तुमचं हॉल तिकीट भेटून जाईल.